सर, एक छोटंसं मराठी.
हा, ठीक.
अ, सर, शिवसेना कॅन्डिडेटवर काल अ, हल्ला झालेला आहे. तुम्ही आज त्यांची रुग्णालयात येऊन भेट घेतलेली आहे. काय नेमकं घडलेलं आहे, काय प्रकार आहे? पोलिसांची देखील तुम्ही बातचीत केलेली आहे.
नाही बघा, अ, शिवसेनेच्या उमेदवारावरती अशा पद्धतीने हमला होणं अ, अर्थातच ही बाब अतिशय गंभीर आहे आणि अ, जे आय ओ आहेत, मी स्वतः त्यांच्याशी बोललेलो आहे आणि अ, जे कोणी संशयित व्यक्ती आहे त्याला लवकरात लवकर पकडणे, त्याच्यावरती कारवाई करणे. अ, खरं तर अशा घटना ज्यावेळेला घडतात, अ, आपला आमचा शिवसेनेचा उमेदवार हा त्यांनी अ, प्रचारामध्ये त्यांनी आघाडी घेतली होती. वातावरण हे शिवसेनेच्या बाजूने होतं. स्वतः सिटिंग कॉर्पोरेटर होते दोन हजार सतराचे. म्हणून अशा वेळेस त्यांचं वातावरण खत- खराब करण्यासाठी, त्यांना डिस्टर्ब करण्याकरता कदाचित हे केलं अ, हे केलं जाऊ शकतं. कुठल्याही शक्यता नाकारता येत नाही, परंतु इन्व्हेस्टिगेशन झाल्याच्या नंतर सगळ्या गोष्टी स्पष्ट होतात.
आरोपी आयडेंटिफाय करण्यात आलाय का? प्रोसिजर काय, कुठपर्यंत आलेलं आहे?
काही सीसीटीव्ही फुटेजेसमध्ये काही लोकांना संशय म्हणून पाहिलं जातंय, <clears throat> परंतु अजूनपर्यंत पिक्चर तसं क्लिअर नाही, पण लवकरच त्या व्यक्तीला पकडलं जाईल. अ, जे संशयित आहेत त्या काही लोकांची एन्क्वायरी देखील चालू आहे, परंतु लवकरच जी कोण व्यक्ती आहे त्याला ताब्यात घेऊन त्यांनी कुठल्या इंटेन्शनने केलं आहे हे अ, स्पष्ट झाल्याच्या नंतर अ, आपल्यासमोर त्याची माहिती दे- देण्यात येईल.
Thank you sir.